खाणार नाही, पिकिनार नाही जगला तर खाणार कस काय जगणार आहे? शासन खाणाराचा विचार जास्त करतंय आणि पिकिनाराचा विचार करीत नाही.
जय भगवान जय गोपीनाथ. 4 एकर कांदा लावलाय, सावकाराकून 3 लाख रुपये कर्ज काढलंय. सरकारने कांद्याचे भाव ढासाळीलेत आणि कांदे असे दिले. जर कांद्याचे पैसे नाही झाले, सावकाराचे पैसे द्यायचे कुठून? लेकरं बाळ जगायचे कसे, बायका पोरं? आणि जर नाही कांद्याचे पैसे झाले तर लिबालाच आत्महत्या करायची पाळी आली आता. आणि सावकार का पैसा सोडणार आहे का? आणि सरकारने असं केलंय जगा.
तर खाणार नाही, पिकिनार नाही जगला तर खाणार कस काय जगणार आहे? शासन खाणाराचा विचार जास्त करतंय आणि पिकिनाराचा विचार करीत नाही. पण हे जर असंच चालू राहिलं तर शेतकरी आत्महत्या करणार आणि खाणारा आयटीचा आयफोन घेऊन हिंडतोय, गाड्या गोड्यात हिंडतोय.
लाख रुपये त्याला पगार आहे राव.
शेतकऱ्याला कपडे सोगेनं व्हायना, त्याला लाख रुपये पगार असतो.
आणि त्याला लाख रुपये पगार आहे.
हे तरी शासनाने विचार करावा.